राम राम मंडळी, अहिराणी क्लासवाला या यूट्यूब चॅनलवर मी सुदाम महाजन तुमनं अगदी मनपासून स्वागत करस. मित्रसोनी, मागला लेक्चरमा आपण समसंख्या देख्यात, त्यान पहिले आपण पूर्णांक संख्या देख्यात, पूर्ण संख्या देख्यात, नैसर्गिक संख्या देख्यात. या लेक्चरमा आपण विषम संख्या देखणार आहेत. कोणत्या संख्या? विषम संख्या. संख्या नावनं चॅप्टर आहे, नंबर सिस्टीम आपण शिकी राहणार. त्यान मतलब विषम संख्या आहे की ज्या संख्यासना एकक स्थानले ज्या संख्यासना एकक स्थानले एक, तीन, पाच, सात, नऊ ह्या अंक राहतस, त्या संख्यासले आपण काय म्हणतस? विषम संख्या असं म्हणतस. ज्या संख्यासना एकक स्थानले एक, तीन, पाच, सात, नऊ ह्या अंक राहतस, त्या संख्यासले आपण काय म्हणतस? विषम संख्या म्हणतस. विषम संख्यासना उदाहरण मी तुम्हाला सांगस. उदाहरणार्थ दोनशे तेवीस, पाचशे एकोणतीस, चारशे एकाहत्तर. एकक स्थानले एक आहे, अडे एकक स्थानले नऊ आहे, अडे एकक स्थानले तीन आहे, है ना. दोन पुढलं दोन क्रमवार विषम संख्यासमा दोनना फरक रास, दोनना फरक रास. ज्या दोन क्रमवार विषम संख्या राहतस तेसना दोनना फरक रास. उदाहरणार्थ तीन आहे, पाच आहे, क्रमवार संख्या आहे, त्यांना कितला फरक आहे? दोनना फरक आहे. परत परत देखूत आपण नऊ आहे आणि अकरा यासना मावे कितला फरक आहे? दोनना फरक आहे, है ना. कोणती बी विषम संख्या संख्यासनी बेरीज किंवा वजाबाकी, काय बेरीज किंवा वजाबाकी, कोणती बी विषम संख्यासनी बेरीज किंवा वजाबाकी ही काय आहे? समसंख्या आहे. आता तीन वजा एक बरोबर दोन, दोन ही समसंख्या आहे. पाच अधिक सात, सात पाच बारा, ही कशी आहे? समसंख्या आहे. म्हणजे कोणती बी विषम संख्यासनी जर बेरीज किंवा वजाबाकी करी तर येणारी संख्या ही समसंख्या येस, है ना. तर विषम संख्या ज्या संख्यासना एकक स्थानले एक, तीन, पाच, सात, नऊ या अंक राहतात त्या संख्यासले आपण काय म्हणतो? विषम संख्या म्हणतो. दोन क्रमवार विषम संख्यासमा कितला फरक रास? दोन ना फरक रास. कोणती बी विषम संख्यासनी जर बेरीज किंवा वजाबाकी करी तर येणारी संख्या कोणती येस? समसंख्या येस. मित्र सोनी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटणार नक्की कमेंट बॉक्समा सांगा. आणि हा चॅनलवर जर तुम्ही नवीन शेत तर तुम्ही या आपला यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन अपडेट्स तुमले भेटत राहील. जय खानदेश, जय अहिराणी.